आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जिल्हा सांख्यिकी कार्यालय जालना यांच्या वतीने जिल्हा सामाजिक व आर्थिक समालोचन याचे विमोचन मुदतीपूर्व महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाने जालन्याने केलेले आहे. यामध्ये जिल्ह्याची संपूर्ण आकडेवारी जशी पशुगणना, कृषीगणना, महिला व बालकल्याण अंतर्गत येणाऱ्या बचत गटाची माहिती, जिल्हा उत्पन्न यांची संपूर्ण माहिती, म्हणजेच हा जालना जिल्ह्याचा आरसा असं म्हटलं तरी काही हरकत नाही. जी माहिती यामध्ये गोळा करून संबंधित विभागाकडून गोळा करून प्रकाशित केली जाते. हे प्रकाशनाचं काम जालना जिल्ह्याने प्रथम केलं आहे आणि शासनाने हे करत असताना आपल्याला मंजुरीला शासनाला पाठवावं लागतं. शासनाने मंजूर केल्यानंतर आपल्याला प्रकाशित केली जाते आणि ते आपण पूर्ण केलेलं आहे. संपूर्ण पुस्तक मुदतीपूर्व आणि महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाने केलं आहे. त्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांनी त्याचं विमोचन केलं. या पुस्तकामध्ये सामान्य माणसापासून तर जो PhD किंवा संशोधन करणारे व्यक्ती जे असतात त्यांच्यासाठी यामध्ये एकदम महत्त्वपूर्ण माहिती व अभ्यासपूर्ण माहिती यामधून प्राप्त होते. या पुस्तकाचा वापर जिल्ह्यातील नियोजनासाठी फार महत्त्वाचा आहे की ज्यावरून कोणत्या विभागाची प्रगती झाली आहे आणि कोणत्याची अधोगती आहे ह्याचा अभ्यास करून तो प्लॅन तयार केला जातो, तो या पुस्तकावरूनच केला जातो. आणि या पुस्तकात अजून एक नाविन्य गोष्ट अशी केली आहे की अशिक्षित माणसालासुद्धा चित्र पाहून की समजेल की या विभागाची माहिती या ठिकाणी आहे आणि तो ती माहिती पाहून आपल्याला जे काय त्याचा उद्देश आहे तो साध्य करू शकेल. त्या पद्धतीने जालन्याने हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. सदर पुस्तिका ही सॉफ्ट कॉपीमध्ये mahads.maharashtra.gov. या वेबसाईटवर अवेलेबल आहे, ज्यामध्ये पोलीस यंत्रणेची माहिती आहे, त्यानंतर पशुगणनेची या सर्व गोष्टीची माहिती या ठिकाणी अभ्यासासाठी अवेलेबल आहे.